चला एक तुम्हाला करंजीचा आवाज दाखवते की करंज्या कशा झालेल्या आहेत. अगदी खुसखुशीत आणि असा कुरकुरीत आवाज येतोय, तुम्ही पण ऐका.
दिवाळी आली की घराघरात सुगंध दरवळतो गोड करंज्यांचा. आज आपल्या चॅनलवर बनवणार आहोत अगदी खुसखुशीत आणि तोंडात टाकताच विरघळणाऱ्या अशा पारंपरिक पद्धतीने करंज्या, जशा आपल्या आई आणि आजी बनवायच्या. सारणासाठी ते अर्धा किलो किसलेलं खोबरं घेतले, अगदी ताजं आणि असं किसून घेतलेलं आहे आणि त्यासोबत 300 ग्रॅम हा चिरोटी रवा, 0 नंबरचा रवा घेतला आहे. जर तुमच्याकडे जाडा रवा असेल तर तो एकदा मिक्सरला फिरून घ्या आणि अगदी असं बारीक बनवून घ्या. जेवढं रव्याचं प्रमाण घेतले तेवढी साखर घेतली म्हणजे 300 ग्रॅम आणि 50 ग्रॅम साजूक तूप घेतलेलं आहे. हे सगळं साहित्य अगोदरच रेडी करून ठेवा. साखर मात्र आपल्याला पिठी साखरेमध्ये रूपांतरित करायची आहे, म्हणजे ती खोबऱ्याच्या सारणात एकदम नीट अशी व्यवस्थित मिक्स होईल आणि करंजाला एकसारखा गोडसरपणा येईल. सगळी मोजमाप आणि साहित्याची माहिती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲड करते आणि कमेंट देखील पिन करते, चेक करायला विसरू नका. सर्व साहित्य तयार झालं आहे. चला आता बनवूया आपलं गोड असं सारण. सर्वात आधी आपण रवा छान असा चाळून घेणार आहोत आणि लगेच सारणाकडे वळूया. गॅसवर कढई तापत ठेवली आहे, त्यामध्ये आता किसलेलं खोबरं ॲड करूया. सारणाचं प्रमाण मी जास्त ठेवलेलं आहे, त्यामुळे मोठी कढई घेतली आहे. यामध्ये व्यवस्थित असं परतवता येतं आणि खाली सांडत देखील नाही. खोबऱ्याचा खीस खरपूस असा भाजून घ्यायचा. लक्षात ठेवा, तूप टाकू नका, कारण खोबऱ्यामध्ये नैसर्गिक तेल असतं. जास्त कलर चेंज करायचा नाही, फक्त हलका सोनेरी रंग आला की गॅस बंद करायचा आणि खोबरं थंड होण्यासाठी साईडला ठेवून द्यायचे. इथे तुम्ही डेसिकेटेड कोकोनट देखील वापरू शकता. आता आपण पॅनमध्ये रवा भाजायला घेऊया. रवा आधी स्लो फ्लेमवर 2 ते 3 मिनिट कोरडाच भाजायचा आणि नंतर आपण घेतलेलं तूप ॲड करायचे. रवा हा सुका भाजायचा नाही, थोडं तूप असलं की सारण जास्त दिवस टिकतं आणि खाताना देखील कचकच लागत नाही. रवा खूप नाजूक असतो, त्यामुळे गॅस जरा जरी जास्त झाला तरी तो पटकन रंग चेंज करतो आणि लगेच पूर्ण रव्याची चव बदलून जाते, म्हणून थोडे पेशन्स ठेवून रवा भाजून घ्यायचा. आता यामध्ये आपण जे तूप घेतलं होतं ते ॲड करूया. रवा आणि तूप नीट मिक्स करून साधारणतः 7 ते 8 मिनिट छान असा सुगंध येईपर्यंत खरपूस भाजून घ्यायचे. एकदम स्लो फ्लेमवरती ही प्रोसेस करायची, जास्त घाई करायची नाही. जोपर्यंत त्यातून एकदम असा मोहक असा वास सुटत नाही तेव्हा समजायचं की आपला रवा अगदी परफेक्ट भाजून झाला आहे. रवा भाजला गेला आहे, थंड होण्यासाठी साईडला ठेवू. आता पॅनमध्ये 2 चमचे तीळ घेऊया. अगदी 1 ते 1.5 मिनिट तडतड होईपर्यंत भाजून घ्यायचे, तेल किंवा तूप न टाकता, आणि साईडला थंड होण्यासाठी ठेवूया. त्याच पॅनमध्ये 1 चमचा साजूक तूप टाकले आणि आवडीचे ड्रायफ्रूट छान असे खरपूस भाजून घ्यायचे. इथे मी काजू आणि बदाम वापरलेले आहे, तुम्ही तुमच्या आवडीचे घेऊ शकता आणि आवडत नसतील तर पूर्णतः स्किप केलं तरी चालेल.
आपण जो खोबऱ्याचा किस थंड होण्यासाठी साईडला ठेवला होता तो थंड झाला आहे. आता मिक्सरला थोड्या थोड्या प्रमाणात घेऊन 30 सेकंदासाठी फिरून घ्यायचा आहे. ही प्रोसेस आपण का करतोय? कारण खोबरा आणि रवा दोघांचं टेक्स्चर जुळण्यासाठी दोघांचा एक संदपणा तयार व्हावं, सारण अगदी एकसारखं व्हावं, मऊसर व्हावं आणि एकजीव व्हावं, म्हणून हा छोटासा टप्पा आपल्याला करायचा आहे. पण हा टप्पा खूप महत्त्वाचा आहे. लक्षात घ्या, जास्त वेळ खोबरं फिरवायचं नाही, नाहीतर खोबऱ्याला लगेच तेल सुटेल आणि सारण ओलसर होईल. आता सर्व साहित्य थंड झालं की एका मोठ्या भांड्यात सगळे एकत्रित मिक्स करून घ्यायचं. खोबऱ्याच्या सारणात रवा, त्यानंतर भाजलेले तीळ, खरपूस असे ड्रायफ्रूट्स, थोडीशी इलायची पावडर घालून ॲड करायची. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पिठी साखर कधीच ही गरम सारणात घालायची नाही, कारण गरम सारणात साखर घातली की लगेच वितळते आणि त्याला पाणी सुटतं. त्यामुळे नेहमी संपूर्ण मिश्रण थंड झाल्यावर साखर ॲड करायची. सर्व साहित्य नीट एकत्रित मिक्स झालेलं आहे. आपल्या करंजीचं गोड खमंग आणि अतिशय सुंदर असं सारण तयार झाले. आता वरच्या आवरणाची तयारी करूया. इथे मी 400 ग्रॅम मैदा, 150 ग्रॅम रवा आणि 30 ग्रॅम साजूक तूप घेतले. हे नॉर्मल रूम टेम्परेचरला जसं तूप असतं तेच घेतलेलं आहे, मेल्ट करून घेतलेलं नाही आहे. आज आपण इथे सारण थोडं जास्त प्रमाणात बनवलेलं आहे, म्हणून मी सध्या जेवढ्या करंज्या करायच्या त्यानुसार हे प्रमाण सांगत आहे. सर्वात आधी इथे मैदा चाळून घ्यायचा आहे. चाळण्यामुळे मैदा हा हलका होतो आणि एकसंध होण्यास मदत होते, ज्यामुळे करंज्याचं आवरण अगदी खुसखुशीत लागतं. रवा देखील चाळून घेतला आहे. आता त्यानंतर आपल्याला या मिश्रणात थोडंसं मीठ ॲड करायचं आहे. मिठाचं प्रमाण अगदी थोडंसं आहे, पण त्याचा परिणाम खूप मोठा असतो, कारण मिठामुळे आवरणाची चव अगदी संतुलित होते. आता येतो सगळ्यात महत्त्वाचा भाग, मोहन. आपण जे तूप घेतलं होतं ते वितळून अगदी हळूहळू पिठात घालायचं. ह्याच कारणामुळे क्रिस्पी अशा करंज्या तयार होणार आहेत कुरकुरीत. हे मिक्स करून घ्यायचं. मोहन अगदी सर्व पिठाला व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे. आता यामध्ये 1 चमचा साखर देखील ॲड करायची. तुम्ही पिठी साखर देखील वापरू शकता. यामुळे करंजीच्या आवरणाला छान असा सोनेरी रंग येतो तळल्यानंतर. मोहन प्रत्येक कणाला लागलं गेलं पाहिजे असं मिक्स करून घ्यायचं आणि पाणी थोडं थोडं ॲड करत छान असा उंडा मळून घ्यायचा आहे. थोडासा घट्टसरच मळून घ्यायचा. मी इथे 250 mlचा कप वापरला आहे. मला एवढं कप आणि वरचे 2 चमचे एवढंच पाणी लागले. आता हा गोळा सुमारे 15 ते 20 मिनिटांसाठी झाकून ठेवायचा. झाकूनच ठेवायचा, कारण वरची लेअर ही कडक होते म्हणून. आपण यात रवा वापरलाय. रवा थोडा वेळ ठेवल्यानंतर तो फुलतो आणि छान असा मुरतो, त्यामुळे पीठ अजून घट्ट होतं. बघा, असं पीठ एकदा छान असं नीट मुरलं की आपल्या करंज्या बनतील अगदी खुसखुशीत. याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं. आता हे तयार आहे लाट्या करण्यासाठी.
सर्वात आधी मळलेलं पीठ छान असं पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचे. त्याचे 6 ते 7 चपातीच्या आकाराचे गोळे करून घ्यायचे. त्या गोळ्यापैकी एक गोळा घेऊन त्याच्या लाट्या करून घ्यायच्यात. इथे मी साच्याचा वापर करणार आहे, कारण साच्यामुळे सगळ्या करंज्या अगदी एकसारख्या सुंदर होतात आणि दिसायला देखील एकसारख्या दिसतात. आता त्यातीलच एक लाटी घेऊन छान अशी पारी बनवून घ्यायची आहे. ही पारी पातळ किंवा जाड लाटू शकता, जास्त जाड ठेवायची नाही आणि जास्त पातळ देखील करायची नाही, पण जेवढी पारी पातळ असते तेवढ्या करंज्या अगदी कुरकुरीत आणि क्रिस्पी होतात. मी इथे मीडियम साईजच ठेवली आहे. आता त्या साच्यामध्ये पारी ठेवून त्यात 1 ते 1.5 चमचा सारण घालायचं. कडांना थोडासा दुधाचा हात लावायचा. साचा बंद करून करंजीच्या छान अशा कडा चिटकवून घ्यायच्या. दुधामुळे कडा एकदम अशा व्यवस्थित चिटकल्या जातात आणि करंजी फुटण्याची शक्यता देखील कमी होते. साच्याचे जे बाहेर एक्स्ट्रा पीठ येतं ते पीठ आपल्याला काढून घ्यायचे आणि करंजी काढून घ्यायची. बघा, तयार आहे आपली करंजी. अतिशय अप्रतिम आणि परफेक्ट शेपची करंजी तयार झालेली आहे. याच पद्धतीने आता सर्व आपण करंज्या करून घ्यायच्यात. म्हणून मी करंज्या बनवताना नेहमी साच्याचा वापर करते. आता हीच प्रक्रिया सगळ्या गोळ्यांसाठी रिपीट करून सर्व करंज्या तयार करून घ्यायच्या. करंज्या तयार केल्यानंतर कधीच उघड्या ठेवायच्या नाही. जर त्या हवेत ठेवल्या तर पारी सुकते आणि तळताना फुटू शकतात. म्हणून नेहमी करंज्या कपड्याच्या किंवा पेपरच्या साहाय्याने झाकून ठेवायच्या, म्हणजे मऊ राहतात. वा, अगदी परफेक्ट शेपच्या नाजूक कडांनी सजलेल्या अशा या करंज्या दिसायलाही सुंदर आणि चवीलाही अप्रतिम झाल्यात. आता लगेच तळायला घेऊया. करंज्या तळण्यासाठी तेलाचं तापमान ना खूप गरम ना खूप थंड असावं. जर तेल खूप गरम असेल तर करंजी बाहेरून लगेच लालसर होईल आणि जर तेल थंड असेल तर करंजी तेल शोषून घेईल आणि तेलकट होईल. म्हणून नेहमी तेलाचं तापमान हे मीडियम ठेवायचं. करंज्या लो फ्लेमवरतीच हळूहळू तळून घ्यायच्यात. आता हलक्या हाताने करंज्या तेलात सोडायच्या आणि पहिल्या 10 ते 20 सेकंद काहीच हालचाल करायची नाही. नंतर झाराच्या कडेने हळूच पलटून घ्यायच्या आणि दोन्ही बाजूंनी अगदी सोनेरी खरपूस रंग येईपर्यंत तळून घ्यायच्यात. हलकासा सोनेरी रंग आला तरी तुम्ही करंजी काढली तरी चालेल, पण मी इथे थोडासा जास्त कलर ठेवलेला आहे कारण की मला हा असा कलर आवडतो. आता याच पद्धतीने सर्व करंज्या थोड्या थोड्या बॅचेसमध्ये छान अशा सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायच्यात. इथे एक महत्त्वाची टीप देऊ वाटते मला. कोणताही पदार्थ तळल्यानंतर नेहमी जाळीवर ठेवायचा किंवा दुरडीवर ठेवायचा, कारण हवा खेळती राहते, त्यामुळे वाफ तयार होत नाही आणि आपण तळलेला पदार्थ मऊ पडत नाही. इथे मी जेवढं पीठ घेतलं होतं त्यातून 52 करंज्या तयार झालेल्या आहेत. अगदी देखण्या अशा करंज्या तयार झाल्यात. जेवढं सारण होतं त्यातील मी आता अर्ध सारण वापरलं होतं, अर्ध सारण शिल्लक आहे. ह्या सारणाच्या करंज्या मी नेक्स्ट बॅचमध्ये करून घेईल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन देखील दाबायला विसरू नका, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. शेवटी एक मनापासून धन्यवाद. तुम्ही मला आणि माझ्या चॅनलला जेवढं प्रेम देत आहात ते माझ्यासाठी खूप खूप मौल्यवान आहे. सर्वांना माझ्याकडून माझ्या यूट्यूब फॅमिलीला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.